का 10वां हिस्सा हो, शिक्षा पे जो खर्च हो,
बजट का 10वां हिस्सा हो.
शिक्षण
खास बीड शहरातील नागरिकांसाठी उत्तम ऑफर. उत्तम किराणा अँड जनरल स्टोअर येथे सर्व प्रकारचा किराणा, कटलरी, तेल, पान मटेरियल आणि पेंडीचे ठोक व किरकोळ विक्री केली जाते. महिनाभराच्या किराणावर उत्तम ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क: जुना मुंढा रोड, बालाजी मंदिरजवळ, बीड.
जिंदाबाद, जिंदाबाद.
AISF जिंदाबाद.
जिंदाबाद, जिंदाबाद.
अरे, भगत सिंह का नारा है.
इन्कलाब जिंदाबाद.
अरे, भगत सिंह का नारा है.
इन्कलाब जिंदाबाद.
विद्यार्थ्यांचं किरकोळ आर्थिक बजेट मानणारं सरकार मुर्दाबाद.
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
विद्यार्थ्यांच्या शिक्षणावर लक्ष न देणारं केंद्र सरकार मुर्दाबाद.
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
सरकार मुर्दाबाद.
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
विद्यार्थ्यांच्या शिक्षणासाठी भरीव आर्थिक तरतूद झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
विद्यार्थ्यांच्या शिक्षणासाठी आर्थिक बजेटमध्ये भरीव तरतूद झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
AISF जिंदाबाद.
जिंदाबाद, जिंदाबाद.
एकंदरीत विद्यार्थ्यांचं कसं नुकसान होतंय, काय सांगाल?
आजकाल आपण बघताय की शिक्षणावर खूप कमी खर्च व्हायला लागला. आपल्याला आपल्याला शिक्षणावर जास्त खर्च करायला पाहिजे. जसं आपण आपण फ्युचर बघतो, आपल्या भविष्य बघतो आपल्या स्टुडंट्सचं, तर आपल्याला जे गोरगरीब आहेत, जे गोरगरीब शिक्षण घेत आहेत, त्यांना आपण एवढा खर्च हे तेवढा खर्च नाही करू शकत. त्या खर्च कमी करायला पाहिजे. आपल्या शिक्षण खरं तर फ्री करायला पाहिजे शिक्षण, की आपल्या सगळ्या जेवढे बी गोरगरीब लोक आहेत, जेवढे बी शिक्षण करण्यासाठी झटतायत, त्यांना सगळ्यांना शिक्षण भेटायला पाहिजे. म्हणून आम्ही ही आंदोलन करतोय.
काय मागणी आहे सरकारकडे, केंद्र शासनाकडं?
त्यांनी जे गरीब गोरगरिबांसाठी जे नाही करत आहेत, ते त्यांनी केलं पाहिजे. त्यांनी शिक्षणाचा जे खर्च आहे तो कमी केला पाहिजे, हे आमचं मागणं आहे. खाजगीकरण थांबलं पाहिजे शिक्षणाचं.
सोयाबीन हमीभाव खरेदी केंद्रांना महिनाभर मुदतवाढ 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 सोयाबीन हमीभाव खरेदी केंद्रांना महिनाभर मुदतवाढ
मिळालीच पाहिजे. मिळालीच पाहिजे. मिळालीच पाहिजे. मिळालीच पाहिजे. मिळालीच पाहिजे. मिळालीच पाहिजे.
सोयाबीन हमीभाव खरेदी केंद्रांना महिनाभर मुदतवाढ सोयाबीन हमीभाव खरेदी केंद्रांना महिनाभर मुदतवाढ सोयाबीन हमीभाव खरेदी केंद्रांना महिनाभर मुदतवाढ सोयाबीन हमीभाव खरेदी केंद्रांना महिनाभर मुदतवाढ
मिळालीच पाहिजे. मिळालीच पाहिजे. मिळालीच पाहिजे. मिळालीच पाहिजे.
पाहिलं तर बीड जिल्ह्यामध्ये 6 फेब्रुवारीला सोयाबीन हमीभाव खरेदी केंद्र बंद झाले आहे. बीड जिल्ह्यामध्ये आतापर्यंत तब्बल 44,000 शेतकऱ्यांनी नाफेडला नोंदणी केलेली आहे. मात्र कालपर्यंत केवळ 20,000 शेतकऱ्यांची सोयाबीन खरेदी झालेली आहे. म्हणजे निम्म्यापेक्षा जास्त तब्बल 23,000 शेतकऱ्यांना या ठिकाणी त्यांना तिष्ठत बसावं लागलेलं आहे. ते त्यांचं सोयाबीन शेतात पडू नये. दुसरी गोष्ट जर आपण पाहिलं तर शासनानं हमीभाव केंद्र सध्या 4800 जो भाव आहे तो जर बंद केलं तर त्यांना खुल्या बाजारामध्ये विक्री करावं लागणार आहे. आणि सध्या खुल्या बाजारामध्ये 3200 ते 3800 पर्यंत शेतकरीचं सोयाबीन घेतलं जाते. म्हणजे प्रति क्विंटल पाठीमागं शेतकऱ्यांना 1000 रुपये आर्थिक नुकसान आहे. एकंदरीत जर पाहिलं तर सरकार दुटप्पी धरण करत आहे. केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन म्हणतात की शेतकरी हे विकासाचं पहिले इंजिन आहे. उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे म्हणतात की आम्ही शेतकऱ्यांनी आर्टिफिशियल इंटेलिजन्स प्रमाणे शेती करायला पाहिजे. कृषी मंत्री म्हणतात की शेतीमध्ये ड्रोनचा वापर करायला पाहिजे. म्हणजे एकंदरीत इकडे वागत असताना शेतकऱ्यांची धोरणं जी आहे सरकारची ती सगळी शेतकरी विरोध आहेत. याचा निषेध करण्यासाठी आमची अशी मागणी आहे की बीड जिल्ह्यामध्ये निम्म्यापेक्षा जास्त सोयाबीन शेतकऱ्यांच्या घरामध्ये पडू नये, त्यामुळं अजून एक महिनाभर मुदतवाढ देण्यात यावी. यासाठी शासनाच्या धोरणाचा निषेध करण्यासाठी आज आम्ही जिल्हाधिकाऱ्यासमोर सोयाबीन उधळून शासनाचा निषेध करत आहोत.
आज आपल्या देशामध्ये कृषीप्रधान देश असताना सुद्धा शेतकऱ्यावर आत्महत्येची पाळी येत आहे. आपण जर या बघितलं 2014 पासून 6 लाख शेतकऱ्यांनी आत्महत्या केलेल्या आहेत. या सरकार नुसत्या वल्गना करताय. आताच या फेब्रुवारी महिन्यामध्ये हे आर्थिक बजेट मंजूर केलं, मांडलं गेलं संसदेमध्ये. या आर्थिक बजेटमध्ये शेतकरी कुठे आहे? त्यामुळं अखिल भारतीय किसान सभा, क्रांतिसिंह नाना पाटलांची किसान सभा पूर्ण देशभर मागणी करत आहे आणि या आर्थिक बजेटची या किसान सभेने पूर्ण देशभर होळी केलेली आहे.
बीड शहरातील प्रसिद्ध मातोश्री हॉस्पिटल व डायलिसिस सेंटर येथे महात्मा फुले व पंतप्रधान जनआरोग्य योजनेअंतर्गत मोफत उपचार मिळतील. सर्व सोयी उपयुक्त व तज्ज्ञ डॉक्टर यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व रोगांवर उपचार केले जातात. संपर्क: तुळजाई चौक, कॅनल रोड, आशा टॉकीजजवळ, बीड. Mobile number 7020430441.